तर आंब्याच्या झाडांची राई असते. तर तुम्ही हा शब्द ऐकला असणार आहे आमराई म्हणून. पुण्याला जे लोक आहे तर आंबेगावला आमराई नावाचं हॉटेलसुद्धा आहे, खूप छान आहे, जेवण छान भेटतं तिथे. आणि गावाकडंसुद्धा आमराई हा शब्द खूप प्रचलित आहे ग्रामीण भागामध्ये, आमराई. पुढचा आपला आहे प्रश्नपत्रिकांचा असतो संच. आपण समूहदर्शक शब्द बघतोय ना, तर उंटांचा आणि लमानांचा हा तांडा असतो. आता उंटांचा हा तांडा असतो ना, हे नवीन आहे. लमानांचा तांडा हे ग्रामीण भागातल्या मुलांना माहिती आहे किंवा त्यांनी ऐकलं असणार आहे. नंतर जे जे लोक खरेदी करायला जाते त्यांना हे माहिती आहे की पालेभाज्याची गड्डी असते किंवा जुडी असते. आपण असं म्हणतो ना की कोथिंबिरीची एक मला जुडी द्या, किंवा मग आता मेथी आली आहे तर मेथीची जुडी द्या किंवा गड्डी द्या. आपण हे जेव्हा खरेदी करायला जातो तेव्हा हे शब्द वापरतो. पुढे नोटांची किंवा पोत्यांची ही थप्पी असते. जे गावाकडे लोक आहे ना त्यांना हे माहिती असणार आहे की पोत्यांची ही थप्पी असते किंवा पोत्यांची राससुद्धा असते आणि नोटांची सुद्धा थप्पीच असते. त्याच्यानंतर करवंदाची जाळी असते. पुढे फुलझाडांचा हा ताटवा असतो आणि गुलाबांचा सुद्धा ताटवाच असतो. याच्यामध्ये करवंदाची जाळी हा PYQ आहे तुमचा आणि फुलझाडांचा ताटवा हा सुद्धा तुमचा PYQ आहे. पुढे खेळाडूंचा तुमचा संघ असतो, हे तर माहितीच असणार आहे की क्रिकेटचा आपण म्हणतो की क्रिकेटचा संघ रवाना झाला म्हणून, किंवा मग खो खोचा संघ, हे संघच म्हणतो आपण खेळाडूंच्या याला संघ. पुढे भाकऱ्यांची आणि रुपयांची चवड असते. आता हा शब्द महत्त्वाचा आहे जे की आपण सरासरी वापरत नाही. भाकऱ्यांची आणि रुपयांची ही चवड असते. यात्रेकरूंचा हा जथ्था असतो. हे जत्रा नाही बरं का मित्रांनो, जथ्थाच आहे, तर याला असंच लक्षात ठेवायचं. जहाजांचा काफिला असतो, जहाजांचा काफिला असतो. वाद्यांचा वृंद किंवा मेळ असतो. द्राक्षांचा घड किंवा घोस असतो. माणसांचा जमाव असतो. माणसांचा काय असतो? जमाव. नोटांचे काय असते? पुडके. मेंढ्यांचा काय असतो? कळप. वेलींचा कुंज. आता हा PYQ विचारलेला आहे, वेलींचा कुंज. आत्ता रिसेंटची एक एक्झाम आहे त्याच्यामध्ये हा PYQ आहे. वेलींचा काय असतो? कुंज असतो. हरणांचा काय असतो? कळप असतो. माकडांची असते टोळी. हरणांचा काय असतो? कळप. आणि माकडांची काय असते? टोळी. पक्ष्यांचा असतो थवा. आता हा पक्ष्यांचा थवा आहे ना, हे म्हणजे सगळ्यांनाच माहीत असणार आहे, लहानपणापासून हे आपण ऐकत किंवा वाचत आलेलो आहे. उपकरणांचा संच असतो. काय असतो? उपकरणांचा संच. संच आपण अजून एका ठिकाणी बघितला, प्रश्नपत्रिकांचा संच. प्रश्नपत्रिकांचा संच, संच आपण दोन ठिकाणी बघितलं. प्रवाशांची काय असते? झुंबड असते. प्रवाशांची काय असते? झुंबड. पुस्तकांचा किंवा वह्यांचा काय असतो? तर गठ्ठा असतो. पुस्तकांचा आणि वह्यांचा गठ्ठा. केळ्यांचा लोंगर किंवा घड. केळ्यांचा घड आपण म्हणतो, पण लोंगर थोडासा ऑड शब्द आहे, तर हा लक्षात ठेवा किंवा पाठ करा. फळांचा काय असतो? घोस किंवा डीग असतो. फळांचा घोस किंवा डीग. आणि अजून एक शब्द आहे आपला, किल्ल्यांचा जुडगा असतो. किल्ल्यांचा जुडगा हा सुद्धा PYQ आहे तुमचा. याच्यामध्ये मी महत्त्वाचे तुम्हाला सांगून देतो. गुलाबांचा तुमचा I guess आपलं काहीतरी राहिलं आहे अजून थोडंसं. हां, याच्यामध्ये गुलाबांचं मी तुम्हाला सांगितलं की गुलाबांचा सुद्धा तुमचा ताटवा असतो, किल्ल्यांचा तुमचा जुडगा असतो, तो PYQ तुमचा, वेलींचा कुंज हा सुद्धा तुमचा PYQ आहे. त्याच्यानंतर तुमचे नोटांचे पुडके हा सुद्धा तुमचा PYQ आहे. जहाजांचा काफिला हा तुमचा PYQ आहे. करवंदाची जाळी आणि वेलींचं कुंज मी तुम्हाला सांगितलं आत्ता, वेलींचा कुंज हे तुमचे PYQ आहे. एवढ्या गोष्टी जर व्यवस्थित केल्या तरी तुम्हाला समूहदर्शक शब्द जर विचारले तर इथं आउट ऑफ मार्क येणार आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक. हा टॉपिक एवढाच होता, एवढे शब्द दिलेले त्या शब्दरत्न या पुस्तकामध्ये, एवढेच केले तरी सफिशियंट आहे. धन्यवाद.